नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत की आषाढी एकादशीपासून वांगी आणि नवा कांदा खाणं का थांबवलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी खंडोबा पूजेसाठी कुलदैवत असलेल्या लोकांमध्ये वांगी आणि कांदा न खाण्याची परंपरा आहे आणि यामागे काही धार्मिक आणि सांस्कृतिक कारण आहे. चला तर ते आता जाणून घेऊया. आषाढी एकादशीचा महत्त्व. आषाढी एकादशी हा दिवस विशेषतः पंढरपूरच्या विठोबाच्या व पंढरपुराच्या भक्तिरसाने ओतलेल्या लोकांसाठी महत्त्वाचा आहे. खंडोबाचं पूजन आणि भक्ती संप्रदाय यामध्ये एक गडद संबंध आहे आणि आषाढी एकादशीला भक्तांच्या श्रद्धा व व्रतामध्ये विशेष स्थान आहे. धार्मिक आणि पारंपरिक कारण. आषाढी एकादशी पासून चातुर्मासाची सुरुवात होते. चातुर्मास म्हणजे भगवान विष्णू विश्रांतीस घेतात आणि ह्या काळात साधू संत भक्त संयमाचे पालन करतात. या चार महिन्यात काही अन्नपदार्थापासून दूर राहण्याची परंपरा आहे, विशेषतः जे पचायला जड असतात किंवा शरीरात दोष निर्माण करतात. वांगी आणि नवा कांदा हे दोन्हीही अशा प्रकारात मोडतात. त्याचे आयुर्वेदिक कारण म्हणजे या काळात पावसाळा सुरू झालेला असतो, पाचनशक्ती थोडी कमजोर होते. वांगी ही पचायला जड मानली जातात, शरीरात वात वाढवतात. नवा कांदा हा कोवळा कांदा असतो, थोडासा उष्ण असतो आणि त्यात पाणीही जास्त असते, त्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. व्रत आणि उपासनेच्या दृष्टीने एकादशीपासून अनेक जण व्रत करतात, उपवास करतात. व्रत करताना सात्विक अन्न खा. वांगी आणि कांदा हे दोन्ही तामसिक किंवा राजसिक अन्नपदार्थामध्ये येतात, त्यामुळे हे टाळलं जातं. खंडोबा हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात, त्यांना विशेषतः भक्तिभावाने पूजले जाते. मल्हारी मार्तंड अशा नावांनी ओळखले जातात. कांदा आणि वांगी खाण्यावर बंदी का आहे? कारण का या परंपरेमागे काही धार्मिक आणि सांस्कृतिक कारण आहेत. त्यामागे धार्मिक कारण म्हणजे एक युद्धाचा दिवस. असा एक समज आहे की खंडोबा आणि मणिमल या राक्षसांचा पराभव केला. त्या दिवशी भक्तांनी कांदा वांगी न खाण्याचा व्रत केलं होतं आणि तीच परंपरा पुढे चालू ठेवली गेली. वांगी देवतेचे भोग अर्पणात नाही. काही कथानुसार म्हाळसा देवीला वांगी आवडत नव्हती, म्हणून खंडोबाच्या पूजेमध्ये वांगी देणं टाळलं जातं. कांदा हे तामसिक अन्न मानलं जातं. तामसिक पदार्थ मनात चंचलता निर्माण करतात, म्हणून देवाच्या व्रतामध्ये कांदा टाळला जातो. काही ठिकाणी हा नियम फक्त व्रताच्या दिवशी पाळला जातो.
तर काही ठिकाणी खंडोबाचे जे घरदैवत म्हणून भक्त असतात ते वर्षभर कांदा वांगी टाळतात. यामध्ये श्रद्धा आणि घरातील परंपरा महत्वाची असते. शेवटी देवाची भक्ती ही प्रत्येकाची वैयक्तिक भावना असते. काही लोक हा नियम श्रद्धेने पाळतात तर काही ठिकाणी तो काळानुसार थोडा शिथिल झालेला दिसतो. खंडोबा आणि तामसिक अन्न. खंडोबाची पूजा आणि व्रतात तामसिक अन्न टाळण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. कांदा आणि वांगी तामसिक पदार्थाचे सेवन करणे धार्मिक दृष्टिकोनातून योग्य ठरत नाही. खंडोबा हे आदर्श, शुद्धता आणि तपस्वी देवते म्हणून मानले जातात आणि त्यांच्यासाठी भक्तांना शुद्धतेचे जपवणूक करणे आवश्यक आहे. व्रतधारणेची शुद्धता आणि तप. यामध्ये आषाढी एकादशीला खंडोबाच्या कुलदैवत असलेल्या लोकांमध्ये शुद्धता आणि तपासारख्या धार्मिक कर्तव्यानुसार कांदा आणि वांगी खाणं बंद केलं जातं. यामुळे शरीर आणि मनावर सकारात्मकता प्रभाव पडतो आणि भक्तांना आत्मशुद्धतेचा अनुभव मिळतो. त्या दिवशी फळ, दूध, शाकाहार असे शुद्ध अन्न ग्रहण केले जातात. खंडोबाची काठी म्हणजे त्यांचा संकल्प. चला तर ते पाहूया. काही लोक मानतात की खंडोबा आणि त्यांच्या अनुषंगाने त्याची पूजा करणारे लोक चुकून कांदा व वांगी खाल्ल्यास ते त्यांच्या संकल्पावर आणि व्रतावर परिणाम करू शकतात. म्हणून या दिवसामध्ये ते कांदा व वांगी खाण्याची बंदी पाळतात. हे त्यांचा एक प्रकारचा व्रत साधनेचा भाग मानले जाते. आषाढी एकादशीला विशेष श्रद्धेने व्रत केले जाते. या दिवशी श्रद्धा आणि शुद्धतेची पूजा करण्याची अधिक महत्व आहे, कारण घरातील कुलदेवतेच्या किंवा कुलदेवताच्या पूजेचा एक भाग म्हणून कांदा व वांगी खाण्याचा परहेज ठेवला जातो. हे फक्त आषाढी एकादशी पर्यंत नाही तर अशा प्रकारच्या व्रतामध्येही पाळले जाते. खंडोबाच्या भक्तांच्या परंपरा. खंडोबा हे एक योद्धा आणि ब्राह्मण नसलेल्या देवता मानले जातात. त्यांच्या भक्तांच्या जीवनशैली खूप साधी आणि तपस्वी असते. त्यांच्या पूजा आणि व्रतामध्ये शुद्ध आहार आणि तप हे महत्वाचे ठरते. आषाढी एकादशीला या व्रताच्या तपश्चर्येची पूर्तता करण्यासाठी कांदा आणि वांगी टाळली जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी खंडोबाचा कुलदैवत असलेल्या लोकांमध्ये कांदा आणि वांगी न खाण्याची परंपरा त्यांची श्रद्धा, तप आणि शुद्धतेचा एक भाग आहे. हे तामसिक पदार्थ व्रताच्या शुद्धतेला बाधा आणू शकतात म्हणून ते टाळले जातात. यामुळे त्यांच्या आत्मा शुद्ध होतो आणि भक्त त्यांच्या भक्तीमध्ये एकाग्र होतो. तर मित्रांनो, वांगी आणि नवा कांदा खाणं थांबवण्यामागे केवळ अंधश्रद्धा नाही तर आरोग्यदृष्ट्या आणि धर्मदृष्ट्या सुद्धा काही कारणे आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय श्री विठ्ठल.